महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी साईबाबांचरणी साकडं घातलंय. महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता येऊन राज्याचं नेतृत्व पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्याकडे जावं अशी प्रार्थना लोखंडेंसह शिवसैनिकांनी साईबाबांच्या चरणी केली आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असल्यानं शिर्डी येथे खासदार सदाशिव लोखंडे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साईबाबांच्या चरणी लीन होत मुख्यमंत्र्यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो आणि येणाऱ्या काळात पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करण्यासाठी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी साईबाबा मंदिरात पादुकांची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन कापसे, प्रशांत लोखंडे, युवासेना जिल्हाप्रमुख शुभम वाघ, संगमनेर तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, दादासाहेब कोकणे, प्रदीप वाघ, शरद भणगे, सुनील गायकवाड, उमेश पवार, विनोद सूर्यवंशी, संतोष डहाळे, किशोर वाडिले, राहुल भंडारी, विठ्ठलराव शेळके, हरिभाऊ सोनवणे, महिला आघाडीच्या मीनाक्षी वाघचौरे, सविता वाडिले, राजश्री वाव्हाळ, आरती गाडे, विजया धोंड आदी उपस्थित होते. याप्रसंगी खासदार लोखंडेंनी मनोगत व्यक्त केले.
आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभचिंतन करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये साईबाबा ज्या देशामध्ये बाबांनी सेवेकरी म्हणून लोकांनी सेवा करावा हा आदेश, श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला दिला, त्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये गरीब, दलित, दीनदुबळे यांची सेवा करतात आणि त्या सेवेला त्यांचा शक्ती मिळो आणि त्यांना श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला जो आहे त्यांचा अहंकार आहे तो असाच राहावो आणि त्यांच्या हातातून महाराष्ट्राची सेवा घडो ही आम्ही साईचरणी सर्व कार्यकर्त्यांच्या रूपाने साईबाबाकडे विलीन होऊन मागणी केली. सर्व जे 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 बाबांकडे सर्वांच्या वतीने त्यांना दीर्घ दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातातून ज्यांनी इच्छाशक्ती केली आणि त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जे गरिबाला न्याय देण्याची भूमिका आहे ते सर्वसाधारण कुठे मला वाटते मी लहान असताना लोकांना वाटत होतं की वसंतदादा पाटील हे सर्वांना लोकप्रिय आहे, पण आधुनिक युगाचे मुख्यमंत्री त्यांनी रस्त्यात मुख्यमंत्र्याला भेटतात, ऑफिसमध्ये भेटतात, बंगल्यावर भेटतात, रस्त्यामध्ये गाडी चालू करणार असताना भेटतात आणि सही करताना लोकांचे जर काय पॅड नाही मिळालं की पाठीवर देखील सही करणारे मुख्यमंत्री आणि सुखादुःखाला सहकार्य करणारे मुख्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातातून महाराष्ट्राची सेवा चांगली घडो ही आम्ही साईचरणी प्रार्थना केली. त्यामध्ये आमच्या सर्व शिर्डीचे सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. त्या ठिकाणी मी बाबांना सांगड घातले, त्यांच्या आरोग्य उत्तम राहो.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.